Hi guys, welcome back to my channel. So आज आम्ही बनवणार आहे व्हिडिओ, कुकिंग व्लॉग किंवा कुकिंग व्हिडिओ काय असेल ते. सो आई गेलेली गावी आणि आईने गावावरून खूप गोष्टी आणल्या. त्याच्यापैकी एक गोष्ट जी मला खूप आवडते ती कुठली सांग?
फणस, कच्च्या फणसाची भाजी.
अच्छा, सो आईने असा फणस आपल्याला दाखव आई, असा फणस आपल्याला सोलून दिलाय. आता आपण ह्याची भाजी बनवायची आणि जी मला येते. आता आपण बनवणार आहे फणसाची भाजी. सो चला सुरू करूया.
सगळ्यात आधी काही करायच्या आधी आपण केस बांधून घेऊया, नाहीतर मग हे खरं नाही. सगळ्यात इम्पॉर्टंट जेवण बनवायच्या आधीची एक गोष्ट, केस बांधून घेणं. आणि गाईज इग्नोर करा, मी नाईट ड्रेसवर आहे. आणि आमच्या इथे पाऊस पडतो, तुमच्या इकडे पण पडतोय का पाऊस? दाखवत थांबा.
छानसं वातावरण झालंय आमच्या इथे. इथे सगळी झाडं आहेत आमची. काय पाहिजे तुम्हाला? कढीपत्ता पाहिजे का? मिरची पण आहे. <laughs> सो असं मस्तपैकी वातावरण झालंय.
सो छान असं वातावरण झालंय आणि या मस्तपैकी पावसाच्या वातावरणात मस्त भाकरी आणि फणसाची भाजी. आणि कोणाकोणाला फणसाची भाजी आवडते कमेंटमध्ये सांगा, नाही नका सांगू, मला आवडते.
सो सगळ्यात आधी इथे आईने गरे आणि फणसाच्या गोट्या अशा मस्तपैकी सोलून क्लीन करून घेतलेल्या आहेत. सो आता आपण इथे घेतले दोन कांदे, ते बारीक चिरून घ्यायचे. सो पटापट बारीक चिरूया. कांदा कापून झालेला आहे, आता आपण पुढे जाऊया. सो सगळ्यात आधी आपण गॅस चालू करूया. सो आपली कढई तापेपर्यंत आपण लसूण ठेचून घेऊया. आणि आवाज इग्नोर करा, कारण भाई बाहेर माझी आई काहीतरी ऐकते. तुमच्यासाठी दोन अँगल. सो इथे आपली कढई तापली, आता आपण त्याच्यात टाकणार आहे तेल.
आता असं इथे तेल तापलं, उसके बाद गाईज कसं एकटं करायचं आपण, हे सगळं तडतडेल म्हणून आपण आधी टाकायचा थोडासा कांदा, जेणेकरून तेल तोंडावर उडणार नाही. ठीक आहे, थोडासा सगळं टाकायचं पण तात्पुरता थोडासा टाकलाय. त्याच्यानंतर आपण टाकणार आहे कढीपत्ता. मला कढीपत्ता खूप आवडतो, खूप म्हणजे खूप, त्यामुळे आपण थोडासा जास्तच टाकू. त्याच्यानंतर आपण त्याच्यात टाकणार आहे राई, थोडंसं जिरं. त्याच्यानंतर आपण इथे टाकणार आहे जिरा पावडर, बट स्टील. ठीक आहे, हे थोडं मिक्स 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 करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यात टाकणार आहे जिंजर गार्लिक पेस्ट. गार्लिक तर टाकलंय बट जिंजर नाही टाकलंय, सो थोडंसं चवीला. सो आता ह्याच्यात आपण टाकणार आहे मसाले सगळे. ठीक आहे, थोडंसं घ्यायचे आणि असे टाकायचे. नंतर सगळं करायचं मिक्स मिक्स मिक्स. त्याच्यानंतर सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट थिंग जेवणातली मीठ. सो चवीनुसार मीठ टाका तुमच्या. आता आपली ग्रेव्ही ऑर समथिंग, काय काय बोलणार आहे ह्याला आपण, हे असं दिसतंय. आता ह्याच्यात आपण टाकणार आहे गरे आणि गोट्या. पण ह्याच्यात टाकायचे आहेत. ही आपली अशी ग्रेव्ही दिसते छानवाली. सो सगळ्यात आधी आपण टाकायचे गोट्या ज्या रोस्ट करून घ्यायच्या आहेत आणि मग बाकीचं टाकायचं. सो आता आपण ह्याच्यात मिक्स करून फक्त त्या आधी त्यांना मस्तपैकी मसाला लागला पाहिजे, त्यामुळे आपण असं मस्त रोस्ट करायचंय. यार हे किती टेम्पटिंग दिसतंय. थांबा, ह्याच्यासाठी आपल्याला दोन हात लागणार.
हे थोडंसं मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्याच्यात आता टाकणार आहे गरी. I don't know मी दिसते की नाही, बट स्टील. पहिला थोडे टाकूया, त्याच्यानंतर बाकीचे टाकूया. सो आता हे असे गरे टाकून झाल्यानंतर आपण ही भाजी सगळी मिक्स करूया. आई, ह्याच्यासाठी मला तुझी मदत लागेल, ये लवकर. हे फक्त मिक्स करून दे.
लक्ष मीठ टाकलं?
हो. इथे आई आली आपल्याला हेल्प करायला. मस्त आला ना कलर?
काढ ना फोटो.
पहिला मिक्स तरी कर.
झालं. जरासं शिंपड पाणी.
नको, बस झालं.
थोडंसं चिकट होईल. हां.
किती छान वाटतं ते माझी भाजी. सो आपली फणसाची भाजी आणि भाकरी अशी रेडी झाली. मला तर वेटच नाही होत आहे खायला. आता आई आपल्याला टेस्ट करून सांगणार आहे की कशी बनवली.
कशी बनवली आहे माझ्या पोरीने.
थोडी गरम आहे, थोडी फाटी आहे, दिसत नाही.
एक नंबर.
मी पण खाते, मी पण खाते, मला खूप भूक लागली.
छान छान. मस्त. वाव. मस्त आहे.
पहिल्यांदा मी मीठ वगैरे सगळं परफेक्ट टाकलं, परफेक्ट.
वाव.
बाय. सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि ह्या रेसिपीनंतर कदाचित इथे दुसरी रेसिपी रेडी होते, म्हणजे बनवणार आहे. I think so ही आई किंवा मी बनवेल कदाचित. आईने बनवलं तर ठीक आहे.
ओल्या काजूची गर.
ओल्या काजूचे गर अशी मस्त वेगळी भाजी. आत्ता मला भूक लागली आहे. सो आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
हा सुख म्हणजे नक्की काय असतं? हे आहे माझं सुख. मला नेहमी भाजी दिली नाही, गरे गोट्यांची भाजी, काजूची भाजी मी नेहमी, पण मला स्पेशली काजूपेक्षा ही जास्त आवडतं. आणि तुम्ही सुद्धा ही नक्की रेसिपी ट्राय करा आणि जर तुम्ही ही रेसिपी बनवणार असाल तर मला बोलवा, मी जेवायला येईल. इथे मी प्रॉपर जेवते आणि मीन वाईल माझी आई फक्त भाजी खाते. म्हणजे बघा मी किती छान भाजी बनवली. <laughs> छान झाली ना? इथे बोल ना, दिसत नाहीस, वाकून वाकून.
मस्त. छान झाली, छान.
बाय.